आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिन्यामध्ये तळणीचे पदार्थ हे होतच असतात. तुम्ही आषाढ तळलात काय? अहो हो, तेच ऐकलंय तुम्ही, बरोबर आहे की तुम्ही आषाढ तळलात काय? नाही अजून? तर चला मग आज आपण मिळून आषाढ तळूयात. नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाचे गोड भजी किंवा gulgule. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाचे gulgule करण्यासाठी एक कप बारीक किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आपण जेवढा गूळ घेतलेला आहे तेवढंच पाणी, म्हणजे एक कप पाणी घेतलेलं आहे. गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घेऊया. गूळ आपण किसून घेतलेला आहे त्यामुळे तो पाण्यामध्ये पटकन विरघळला जातो. आषाढ महिना चालू झाला की प्रत्येकाच्याच घरामध्ये काही ना काही तळण हे होतच असतं, त्याला आखाड तळण असंही म्हणतात. तर हे पहा, गूळ पाण्यामध्ये विरघळला गेला आहे. आपण गाळणीने गाळून घेऊया. हे पहा, खाली तुम्हाला थोडासा कचरा दिसत असेल, बारीक बारीक काळे काळे कण दिसतात आहे. तर असा जर काही कचरा असेल तो निघला जातो. साईडला ठेवूया. गॅस चालू करून कढई गरम करून घेऊया. कढई गरम झाली की गॅस मंद करायचा. दोन चमचे बडीशेप मंद गॅसवर भाजून घेऊया. हलकेच भाजत आली की एक चमचा विलायची दाणे, तेही बडीशेप बरोबर गरम करून घेऊया. बडीशेप आणि विलायची दाणे हलकेच भाजून घेतल्यामुळे गोड भजी किंवा gulgule यांची टेस्ट खूप छान लागते. बडीशेप आणि विलायची दाणे भाजले गेलेत, गॅस बंद करूया. विलायची दाणे आणि बडीशेप आपण भाजून घेतलेले आहे. हलकेच आपण जाडसर भरड करून घेऊया. जाडसर ठेवल्यामुळे काय होतं की ज्यावेळेस आपण gulgule खातो त्यावेळी बडीशेप आणि विलायची दाणा दोन्हीही खाताना दाताखाली आला की खूप छान क्रंची लागतो.
तर हे पहा, दिसत असेल तुम्हाला, जाडसर भरड करून घेतलेली आहे. एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण चाळून घेऊया. बडीशेप आणि विलायची आपण जी जाडसर भरड करून घेतलेली आहे ती, एक चमचा सुंठ पावडर, दोन चिमूट मीठ, थोडंसं जायफळ, एक चमचा baking powder. Baking powder optional आहे. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर आपण तयार करून घेतलेलं गुळाचं पाणी आणि थोडं थोडं करून मिक्स करून घेऊया. आपल्याला जेवढी गरज आहे तेवढंच पाणी वापरणार आहोत, किंवा जर अजून लागत असेल तर तेही आपण साधं पाणी वापरू शकतो. व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचे. पिठामध्ये गाठी बिलकुल राहिल्या नाही पाहिजेत. एकसारखं हलवून गाठी फोडून घ्यायचे. तर हे पहा, आपण ज्या पद्धतीनं भज्याचं पीठ भिजवतो त्या पद्धतीनं पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही. आपण जे गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं त्यातून हे थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही जर तुम्हाला हवं असेल तर आणखी पीठ घालून पीठ भिजवून घेऊ शकता. झाकण ठेवून दहा मिनटं पीठ भिजवून घेऊया. दहा मिनिटं झालेली आहेत. बॅटर आणखी एकदा पाच मिनटं छान फेटून घेऊया.
एकाच डायरेक्शनने फिरवून फेटून घ्यायचं आहे. एकसारखं फेटून घेतल्यामुळे पीठ छान हलकं होतं आणि gulgule ही खूप छान होतात. पाच मिनिटे झालेले आहेत. पाव चमचा खाण्याचा सोडा, थोडंसं आपण गुळाचं पाणी घालूया वरतून. एक मिनिट स्पीडमध्ये हलवून पीठ आणखी हलकं करून घ्यायचं. आपलं गुलगुल्याचं पीठ रेडी झालेलं आहे. आपण gulgule तळून काढूया. गॅस चालू करून तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की नाही ते चेक करून पाहूया. पहा, तेल छान गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की गॅस मंद करायचा. आपण भजी घालून घेऊया. तुम्हाला हवी त्या साईजमध्ये लहान मोठी घालू शकता. आपण सोडा आणि बेकिंग पावडर घातलेला आहे, तर त्यामुळे भजी फुलली जातात, तर त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. gulgule तळताना गॅस लो टू मिडियमवरती ठेवायचा, कारण आपण गव्हाच्या पिठामध्ये गूळ घातलेला आहे, तर गुळामुळे भजी तळतानाचा कलर अगदी पटकन लालसर होतो आणि पटकन भाजले गेले तर आतमधून कच्चेच राहतील, म्हणून गॅस लो टू मिडियम ठेवायचा. पीठ भिजवताना दोन चमचे खसखस घालायची राहून गेली, तर दोन चमचे खसखस मी आत्ता घालतीये, मिक्स करून घेतेय. तुम्ही पीठ भिजवतानाच घालून घ्या. gulgule छान तळले गेले, तुम्ही पाहू शकता. काढून घेऊया. हे आपण आत्ता खसखस मिक्स करून घेतलेले gulgule मी तळून काढते.
झालेले आहेत, काढून घेऊया. संपूर्ण बॅटरचे आपण gulgule काढून घेऊया. तर पहा, अशा पद्धतीने आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाचे गोड भजी किंवा gulgule आपले तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. एक तुम्हाला मी तोडून दाखवते. सॉफ्टनेस तुम्ही आतमध्ये पाहू शकता, अगदी छान असे सॉफ्ट झालेले आहेत. खायला तर खूप टेस्टीच असणार आहेत, परंतु आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहोत, त्यामुळे मी आत्ता खात नाहीये. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.